नवीन वर्षाची सुरुवात अनेक जण देवदर्शनाने करत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या संतनगरी शेगावमध्ये भाविकांनी अलोट गर्दी केली आहे. सरत्या वर्षाचा निरोप आणि नवीन वर्षाचे स्वागत भक्तिमय वातावरणात करण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारोच्या संख्येने भाविक संतनगरी शेगावमध्ये दाखल झाले आहेत. संत गजानन महाराजांचे मंदिर भाविकांसाठी चोवीस तास खुले होते. त्यामुळे रात्रभर भाविकांनी गजानन महाराजांच्या दर्शनाचा आनंद घेतला. गजानन महाराज मंदिरात होणाऱ्या गर्दीचा अंदाज घेता मंदिर प्रशासनाकडून भाविकांसाठी ही सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. भाविकांनी संतनगरी शेगावमध्ये गर्दी केली आहे. भक्तिमय वातावरणात अनेकांनी गजानन महाराजांचे दर्शन घेऊन आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करत आहेत. याचाच आढावा विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी महेंद्र मिश्रा यांनी घेतला आहे.
सनलाईटचा फरक पडतो. लोक बदलले जरा रात्रीपासनं. हे टीव्ही नाईन मराठी तुम्ही पाहत नाही का? अरे आता आलो मी.
मामा चार वाजता घरून निघाले, मामाला यायला वेळ झाला.